संजय राऊत यांच्या डोक्यावर परिणाम झालाय असे वक्तव्य ते करतायत. त्यांना मानसोपचाराची गरज आहे. कोणती 50 एकर ते जमीन म्हणतायत, त्यांच्या विरुद्ध मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. कोणी आमच्यावर आरोप करत असेल तर त्याला त्याचे परिणाम भोगावे लागतील. त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत जीवनात काय उद्योग केले ते आता मला सांगावे लागतील. 50 एकरचा दावा काय तुम्ही सिद्ध करा ना. संजय राऊत यांच्या वक्तव्यावर मी भाष्य करणार नाही. ही सुपारीबाज लोक आहेत, त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही.
मला असं वाटतं की मी मागे म्हटलं की संजय राऊतच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. असे जे मुक्तफळ उधळत आहेत त्यांना खरं मानसोपचाराची गरज आहे. अशी कुठली 50 एकर जमीन ते म्हणतायत, ते जर ते आरोप म्हणतायत तर खरं म्हणजे त्यांच्याविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा मी दाखल करणार आहे. आता मी आतापर्यंत पुष्कळ आम्ही काही गोष्टी पथ्य पाळतो, परंतु सबंग लोकप्रियतेसाठी अशा पद्धतीने मुक्तफळ उधळत असेल, कोणी बदनामी करत असतील तर ते त्याचे परिणाम त्यांनी भोगण्याची तयारी ठेवावी. आता मी ऑल आउट जाऊन त्यांनी काय त्यांच्या जीवनात, व्यक्तिगत जीवनात सुद्धा उद्योग केलेत, कोणाचे घर फोडले, कोणाचे घर उद्ध्वस्त केले, आता ती आता मला नाव सांगावं लागतील. 50 एकर दावा काय तुम्ही सिद्ध करा ना, मी राजकारण संन्यास घेऊन टाकेन. संजय आरोपाच्या आरोपावर मी भाष्य करणं काय आवश्यकता नाही, त्याला फार लक्ष मी फार गांभीर्याने घेऊ नका ना. मी पत्रकार बांधवांना विनंती करत आलेलो आहोत, हे सुपारी आधार लोक आहेत, हे सुपारी घेऊन काम करणार आहे. आता मी जर अशी उपमा वापरली, पिसळलेले कुत्रे सारखे लोक फक्त भोकाची धंदा करतात, तर ते जास्त बिलो the belt होईल. मला वाटतं ती वेळ, ते म्हणण्याची वेळ आमच्या आणू नका, एवढीच आमची अपेक्षा आहे.